चला तर मित्रांनो, आता आम्ही खाडीमध्ये आलेलो आहे. तर आज काय नवीन प्रकारचा सीन होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण अलग अलग प्रकारचे छोटे छोटे चिंबोरी दाखवणार आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा, आज काय अलग अलग सीन होणार आहे. तर चला आपण टाइम वेस्ट नाही करता आपण ब्लॉग चालू करूया. चला तर मित्रांनो, आपण बघूया हे छोटे छोटे मेंग्रोज आहे. हे झाड तुम्हाला दिसत असेल तर हे मेंग्रोजवरती तुम्हाला ते छोटे छोटे प्रकारचे चिंबोरी भेटतील, म्हणजे छोटे छोटे साईडचे. तर मित्रांनो, याच्यावरती पण काय दिसत नाही मिळत. तर मित्रांनो, हे असा सीन होणार आहे. काय ही भरती आहे नाही, भरती येत आहे ती, ही भरती ना ही पूर्णपणे भरून जाईल ना मित्रांनो, तर आपल्याला छोटे छोटे ते क्रॅब सारखे आहेत ना, ते आपल्याला भरपूर दिसतील. तर चला आपण बघायला जाऊया छोटे छोटे चिंबोरी. तर मित्रांनो, हे बघा, हे बघा, असे असे प्रकारे छोटे छोटे चिंबोरी क्रॅब आहेत ना, असे कलर कलरचे खूप सारचे आहेत. तर असे आपल्याला बघायला भेटतील. तर चला आपण अजून दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, हे बघा, असे छोटे छोटे प्रकारे आपल्याला खूप भेटणार आहेत. तर हे मित्रांनो, इकडे तर आपल्याला तेवढे काही दिसत नाही मिळत, पण जेव्हा भरती येईल ना भरती, तेव्हा आपल्याला खूप भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, असे छोटे छोटे प्रकारे आपल्याला खूप भेटतील. तर चला आपण दुसरे मँग्रोव्ह झाडावरती जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, एक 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 कसे आपल्याला प्रकारे दिसत आहेत. तर आपण दुसऱ्या ठिकाणी पण जाऊन बघूया कुठे कुठे आहेत ते बघायला. एवढे का आपल्याला दिसत नाही मिळत, पण हे बघा, हे जात आहेत छोटे छोटे असे प्रकारे आपल्याला खूप दिसतील. अजून भरती तर आलेली नाही, पण भरती आल्यावर आपल्याला खूप आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा किती आहेत. चला तर मित्रांनो, तर आपल्याला पण मँग्रोव्हवरती नाही दिसत असेल, पण आपल्याला असे पाण्यामध्ये त्याची जागा आहे, तर जागामध्ये पण दिसत असेल छोटे छोटे क्रॅब. तर आपल्याला असे दिसत आहे एक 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 दोन दोन करून. तर भरती तर आता येत आहे मित्रांनो, पण आपल्याला घरी जायला वेळ होत आहे, तर आपण छोटाच ब्लॉग बनवणार आहोत. तर आपण जास्त मोठा नाही करत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, छोटे छोटे खूप सारे आहेत. होते जा. हे बघा मित्रांनो, मित्रांनो, हे मँग्रोव्ह झाड आहे ना, याच्यावरती खूप सारे आहे, पण तुम्हाला दिसायला थोडं कमीच दिसणार. मित्रांनो, आपण अजून पुढे गेले ना काही ते पाण्यामध्ये पडून जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बघायला तर थोडी दिक्कतच होणार, पण एक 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 करून तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, हा असा सीन आहे ना, काहीचे एक खूप सारचे प्रकार आहे. त्याच्या अंगावरती काय कलर खूप सारे आहेत, पण आपल्याला दिसायला नको तेवढे. तर मित्रांनो बघा, ह्या मँग्रोव्ह झाडावरती पण खूप आहेत. तर तुम्ही तर आता बघू शकता काय आपण पुढे गेल्यावर ते खाली पाण्यामध्ये पडून जात आहे. तर आपला हा मिनी ब्लॉग आहे. तर मित्रांनो, पाऊस खूप येत आहे आणि भरती पण तेवढी भरलेली नाही. तर हा असे छोटे क्रेप आहेत ना, ते थोडे कमीच आहेत. तर हे भरती भरून जाईल ना मित्रांनो, हे पूर्णपणे भरून जाईल ना, पाणी जास्त होईल ना, तेव्हा खूप आपल्याला दिसायला लागेल, दिसतील. मित्रांनो, हे मँग्रोव्हचं झाड आहे ना, तर हे मँग्रोव्हच्या झाडाचं ते पाला आहेत ना, पालं ते ते खातात. आणि हे मँग्रोव्हच्या झाडावरती ते जास्त करून तुम्हाला दिसतील. कशाला तर ते मँग्रोव्हचे झाड आहे ते पाला आहेत ते ते त्याचे खायचे एकदम फेवरेट आहे. आपलं कसं काय एक प्रकारचे फेवरेट असतात, तसे आपल्याला काय एक चिकन आहे तर एक मटन आहे, असे काही वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला कसं एक फेवरेट असते, तसे प्रकारे त्यांचे पण एक फेवरेट आहे खायला.
तर आपल्याला खूप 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 म्हणजे आपल्याला खूप हे आहेत ना मँग्रोवचे झाड, ते खूप कमी आहेत आणि त्याच्यावरती पण हे छोटे चिंबोरे आहेत ना ते कमी आहे. तर तेवढे काही तुम्हाला मी दाखवू शकणार नाही. तर मित्रांनो सॉरी, आपला दुसरा ब्लॉग येईल ना तेव्हा खूप असतील. कशाला तर ही जी भरती आहे ना ती भरती आपल्याला छोटी आहे आणि ती दुसरी भरती येईल ना तर ते भरतीमध्ये आपल्याला ती खूप आपल्याला दिसतील. कशाला तर ही भरती छोटी आहे ना तर तेवढी छोटे भरतीमध्ये ते जास्त येत नाही आणि मोठी भरती ते असते ना त्याच्यामध्ये खूप असते. तर चला मित्रांनो, आपला ब्लॉग आहे ना तो आपण इकडे संपूया. तर मित्रांनो दुसरा ब्लॉग येईल ना तेव्हा आपल्याला खूप मजा येणार आहे.